नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत दिली जाणार असल्याचे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अडचणीच्या काळात खचून जावू नये. या आसमानी संकटाच्या काळात शासन खंबीरपणे शेतकऱ्यांच्या सोबत आहे. शेतकऱ्यांना या संकटातून सावरण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली आहे. पालकमंत्र्यांनी जळकोट तालुक्यातील तिरुकाठावरील पिकांची तसेच चाकूर तालुक्यातील मुरंबी ते म्हाळंग्रवाडी मार्गावरील पुरामुळे वाहून गेलेल्या पुलाची तसेच देवंघर येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या सोयाबीन पिकाच्या नुकसानीची पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पाहणी केली. तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधून नुकसानीची माहिती घेतली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब जाधव, आमदार संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, युवा नेते सूरज भैया पाटील यांच्यासह अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे काळजीपूर्वक करण्याच्या सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत. ऑगस्टपर्यंतच्या नुकसानीचे जिल्ह्यासाठी प्राप्त झालेल्या 244 कोटीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात झाली आहे. सप्टेंबरमधील नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. पीक विमा भरपाई मिळण्यासाठी पीक कापणी प्रयोग अहवाल महत्त्वाचे असल्याने कृषी विभागाला याबाबत सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत, असे पालकमंत्री भोसले यांनी सांगितले आहे. पुरामुळे वाहून गेलेले रस्ते आणि पुलांची दुरुस्ती करण्यासाठी विशेष कार्यक्रम लवकरच हाती घेण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यात एकत्रित प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बंधारे, बॅरेजेस, तलावाच्या दुरुस्तीचे कामे हाती घेण्यात येणार आहेत. तातडीने करणे आवश्यक असलेली कामे आणि दीर्घकालीन उपाययोजना या दोन टप्प्यात कामे होणार आहेत, असेही पालकमंत्र्यांनी नमूद केले आहे. SDnews14साठी धर्मपाल सरवदे, चाकूर, लातूर.